जर तुमच्याकडे मर्यादित भांडवल असेल आणि अत्यंत कमी गुंतवणुकीमध्ये तुम्हाला व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत 5 अशा व्यवसाय कल्पना ज्याने तुम्ही कमीत कमी गुंतवणुकीमध्ये आणि घरबसल्या चांगली कमाई करू शकता. नेमक्या कोणत्या व्यवसाय कल्पना आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली व्यवसाय कल्पना आहे अकाउंटिंग आणि GST filing. प्रत्येक उद्योजकाला अकाउंटिंग आणि GST filing करून देणाऱ्याची गरज असते. तुम्ही थोडेफार अकाउंटिंगचे ज्ञान घेऊन तुम्ही ही सेवा देऊ शकता. आठवड्याची बिले घेऊन शनिवार रविवारमध्ये तुम्ही अशा उद्योजकांचे अकाउंट सांभाळू शकता. GST filing हे काम महिन्यातून एकदाच करावे लागते. नियमित व्यवस्थित अकाउंटिंग केलेले असेल तर GST filing करण्यात काहीही अडचण येत नाही, तसेच वेळही जात नाही. GST filing करण्याविषयी संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला GST India या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अकाउंटिंग करण्यासाठी तुम्ही टॅली किंवा अन्य अनेक सॉफ्टवेअर किंवा ॲप्स वापरू शकता आणि हे काम तुम्ही केव्हाही आणि कुठूनही करू शकता. दुसरी व्यवसाय कल्पना म्हणजे इन्शुरन्स एजन्सी. गेल्या काही वर्षांमध्ये विविध इन्शुरन्सचं महत्त्व वाढू लागलं आहे. अशामध्ये तुम्ही इन्शुरन्स एजन्सी सुरू करून चांगला नफा मिळवू शकता. सध्या अनेक जण विविध प्रकारचा विमा काढून सुरक्षिततेचे पर्याय निवडत असतात. अगदी हेल्थ इन्शुरन्सपासून टर्म प्लॅन किंवा कारचा विमा, घराचा विमा देखील काढला जातो. त्यातही हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म प्लॅनबद्दल लोकांमध्ये जागरूकता वाढू लागली आहे. अशात तुम्ही एखादी इन्शुरन्स एजन्सी सुरू करू शकता आणि मुख्य म्हणजे तुम्हाला त्यासाठी जास्त गुंतवणूक करण्याची गरज नाही. तिसरी व्यवसाय कल्पना म्हणजे ब्लॉगिंग. ब्लॉगिंग हा आणखी एक गृह आधारित लघु उद्योग आहे जो भारतामध्ये आधुनिक काळात खूपच वाढत आहे. तुम्ही लेखक असाल, सर्जनशील विचारवंत असाल आणि सोशल मीडियावर तुमचे चांगले फॉलोअर्स असतील तर मग तुम्ही ब्लॉगिंग करून चांगले पैसे कमवू शकता. एखाद्या लेखनाव्यतिरिक्त तुम्ही मनोरंजक व्हिडिओसुद्धा पोस्ट करू शकता. सोशल मीडियावरती खरं तर तुमच्या एकूण पोस्टचा रीच किती आहे यावर तुमची कमाई अवलंबून असते. म्हणूनच ब्लॉगिंग हे एका लघु व्यवसाय कल्पनेचे अत्यंत चांगले उदाहरण आहे, जिथे तुम्ही शून्य गुंतवणुकीच्या बदल्यात चांगले पैसे कमवू शकता. चौथी व्यवसाय कल्पना म्हणजे मेणबत्त्या उत्पादन. भारतातील सुगंधित मेणबत्त्यांचे उत्पादक गेल्या काही वर्षांपासून झपाट्याने वाढले आहेत. म्हणूनच मेणबत्ती उत्पादन हा एक भरभराटीचा उद्योग म्हणून सध्या ओळखला जात आहे. मेणबत्त्या तयार करण्यासाठी उत्पादकांना मेण, विक्स, आवश्यक तेल आणि मूस असा 4 प्रमुख कच्च्या मालाची आवश्यकता असते. आणि महत्त्वाचे म्हणजे हे सर्व पदार्थ कमी किमतीमध्ये बाजारात उपलब्ध आहेत. या आधुनिक युगामध्ये तुम्ही मेणबत्त्या घर बसल्या बसल्या ऑनलाईन विकू शकता. ऑनलाईन प्लॅटफॉर्म विक्रेत्यांना त्यांचा लहान व्यवसाय मोठ्या ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यास नक्कीच मदत करतो. त्याचबरोबर ग्रामीण भागातील मेणबत्ती विक्रेते कुरिअर बनून देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचू शकतात.
शेवटची व्यवसाय कल्पना म्हणजे डिजिटल मार्केटिंग एजन्सी. आधुनिक युगामध्ये डिजिटल मार्केटिंग उद्योग खूप प्रसिद्ध होत असून 2025च्या अखेरीस 50%च्या पेक्षा जास्त वाढ दिसून येणार आहे, असे एका अहवालात सांगण्यात आले आहे. एखादा व्यवसाय उघडल्यानंतर मालक त्यांच्या व्यवसायाचा प्रचार करण्यासाठी प्रथम डिजिटल मार्केट्सपर्यंत पोहोचतात, जेणेकरून ते जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचू शकतील. यावरून तुम्हाला समजेल की जर तुम्ही डिजिटल मार्केटिंग एजन्सी उघडली तर तुम्ही कमी भांडवलात या व्यवसायात सुरू करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.